मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवा निर्णय जाहीर केलाय. मराठा समाजाच्या वतीनं प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार उभे करावेत असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. त्याला अनुसरून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सकल मराठा समाजाचे उमेदवार निवडणूक लढवतील असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. मराठा समाजानं प्रत्येक गावातून उमेदवार उभे केल्यास लोकसभा निवडणुकीसाठी शेकडोंच्या संख्येनं उमेदवार होतील आणि त्यामुळं प्रशासनासमोर अनेक गंभीर प्रश्न निर्माण होतील.
मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आणखी एक घोषणा केली आहे. सकल मराठा समाजाकडून प्रत्येक गावातून उमेदवार उभा करावा असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. त्याला अनुसरून सकल मराठा समाजाच्या वतीनं हातकणंगले लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा प्रल्हाद तालुगडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीनं उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं प्रल्हाद तालुगडे यांनी सांगितलं. तालुगडे काही वर्ष शिवसेनेमध्ये पदाधिकारी होते. सकल मराठा समाजाची बैठक घेऊन निवडणुकीची पुढची रणनीती आखली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. या पत्रकार परिषदेला पेठवडगावमधील डॉक्टर अभय यादव, संजय शिंदे, सचिन पाटील, कृष्णात पाटील, अभिजित पाटील, सौरभ शिंदे, सुहास जाधव यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. दरम्यान जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार सकल मराठा समाजाकडून प्रत्येक गावातून एकानं जरी उमेदवारी अर्ज भरला तरी लोकसभा निवडणुकीत प्रशासकीय पातळीवर अनेक गंभीर प्रश्न निर्माण होतील. शेकडो उमेदवारांची नावं आणि चिन्ह, त्यासाठी आवश्यक ईव्हीएमची संख्या याबाबत प्रशासनाला तयारी करावी लागेल. अन्यथा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची वेळ येईल. मात्र त्यातूनही प्रश्न सुटणार नाहीत, कारण शेकडो उमेदवारांची नावं असलेली मतपत्रिका, त्यांच्यासाठी आवश्यक मतपेटी, या मतपेट्या ठेवण्यासाठी आवश्यक जागा आणि जुन्या पद्धतीनं करावी लागणारी मतमोजणी हा सगळा सोपा खेळ नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांनी केलेलं आवाहन सरकारची आणि राजकीय पक्षांची डोकेदुखी वाढवणारा निर्णय होऊ शकतो.